आता आलो आपण स्टेशनमधनं बाहेर. हे बघा जम्मू तवी. हा कॅम्प आहे. आता इथे लाईन लावायची आहे. आता आम्ही कॅम्पमध्ये उभा आहे, पण इथं काय होतं नक्की आम्हाला माहीत नाही. आमचे सारथी तिथे गेलेत विचारायला, जे आम्हाला घेऊन आलेत ते. तर त्या कॅम्पमध्ये आपल्याला पास दिला आहे आपल्याला हा हा RFID.
RFID.
कसं येत असतो किरण? मित्रांनो, जम्मू तवीमध्ये पण मुंबईसारखं टेम्परेचर आहे. भयानक ऊन लागते,
पहिले रूमचं आपल्या तिकडे सिम कार्ड मिळेल, सिम कार्ड मिळेल.
भयानक ऊन लागते. आता इथं आम्ही ID बनवले. आता पुढे भक्त निवासमध्ये जायचं आहे.
जास्त खूप हवा केलेली आहे.
सर ऊन कसं आहे सर इथं? सर ऊन कसं आहे?
सर, आपल्या महाराष्ट्राच्या कम्पेअरमध्ये जरा जास्त आहे.
जास्त आहे.
हा, फक्त एवढं आहे की जरा मोकळं मोकळं वाटतंय मुंबईच्या कम्पेअरमध्ये. पण ठीक आहे, इथली सर्व्हिस खूप चांगली आहे, आवडली.
ओके.
फटाफट 5 मिनिटात आम्हाला त्यांनी हे कार्ड दिलेले आहेत.
अच्छा.
हा, सर्व्हिस चांगली आहे.
हां,
आता फक्त आम्ही एक बॉटल शोधतोय पाणी प्यायला, जेणेकरून शरीरातलं मीठ कमी न हो.
पाणी प्यायला. ओके, ठीक,
त्यामुळे म्हणजे जेवढं मीठ आम्ही सोबत घेऊन आलो तेवढंच परत घेऊन जाऊ.
घेऊन जाणार.
Yes sir, thank you very much, all the best.
हा
पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो वगैरे. ठीक आहे, आधी मग चेक करावा गळ्यामध्ये. आपल्याकडे सवय नाही नेहमी, बरोबर? 24 तासची सवय नाही आपल्या ID card आपल्या गळ्यात सांभाळायची. तसं काय वाटलं ना, खिशात ठेवा की आपल्या पाऊचमध्ये ठेवा कार्ड. ओके.
हे सगळं करू, बॅग तिथंच ठेवायचे ना पण.
हो हो, लॉकर मध्ये काय काळजी नाही.
आता मित्रांनो बस केली आम्ही.
आपलं हे सामान हेवी घेऊन काही गरज नाही आहे.
दादा बस कितीची केली?
एवढ्या ट्रॅव्हलिंग मध्ये
बस बस केली इथे आता आम्ही
हात ठेवा, हात ठेवा, पुढे हात ठेवा.
आता रिलॅक्स.
600 रुपयाला भक्ती
पाठीमागे.
आणि हा
निवासला जाण्यासाठी.
माझ्या डोक्यात वेगळा प्लॅन होता.
मित्रांनो आता आपण बघा जम्मूचा नजारा, जम्मू तवी.
डॉक्टरचा का I card घेतला असता आपण आणि 4 तारखेचं हे होतं त्याचं पास जमलं असतं ना पुढं.
आणि ह्या कार्डमध्ये
पण त्यांना माणूस विचारायचे डायरेक्ट समोर.
माणूस, ते माणूस कुठे आहे विचारायचे का त्याला? आधी तोच माणूस आहे, त्याला बायोमॅट्रिकची गरज नाही ना.
बायोमॅट्रिक केलं तर
आधार कार्ड घेऊन त्या बायोमॅट्रिक बायोमॅट्रिक चालू होतं. कुठं आपण फोटो मारून त्यांचं बायोमॅट्रिक झालं, डॉक्टरचं बायोमॅट्रिक नसतं झालं. उद्या पाठ आपण निघणार ना भगवती.
उद्या पहाटे आपल्याला, हा
पहाटे म्हणजे 2 वाजता निघावं लागेल ना
म्हणजे 2-3 वाजता आपल्याला त्या ग्राउंडवरती जमायचं असतं तिकडे.
पहाटे.
हो, पहाटे.
बर्फाचं पाणी ते, बर्फाचं पाणी आहे ना, बर्फाचं पाणी आहे ना.
वरती ते दरवाजे ठेवले. तर आता आपण पोहोचलोय भगवती निवास.
बॅग सर्वांनी घेतल्या? बॅग चेक करा सर्वांच्या.
आता आपल्याला लाईन लावायची. हे बघा लाईन.
चॅनल आहे का?
हां हे बघा, आता परत लाईनीला सगळे लागायचं आहे.
चला चला, पण लाईन मध्ये लागू सुमा.
आता इथे काय होणार सर दादा?
इकडे आता आपण आपल्या चेकपोस्टला चेकिंग करणार, त्यानंतर आपल्याला एंट्री देणार भगवती यात्री निवासमध्ये.
अच्छा, म्हणजे आपलं सामान विमान सगळं चेक करणार. ठीक आहे, चला.
लाईन लावायची आपल्याला इथून. चला, लाईनीत राहिलो उभा आपण. भक्त निवास आहे इथे. आपले बॅग बिग पूर्ण चेक केल्यात आपल्या आता मशनीमध्ये. सर, काय तुमचं म्हणणं आहे?
बॅग चेक झाले, आता दर्शनाला जायचं, मस्त मजा आली.
हे बघा, यात्री निवास भगवती नगर. इथे आपल्याला राहायचं आहे. पहिला मुक्काम इथे करायचा आहे आपल्याला आणि नंतर पुढून पुढची प्रोसेस ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दिसेनच तुम्हाला. मित्रांनो, हा भंडारा आहे फ्रीमध्ये. हे का डाळ आहे, पुरी आहे, लोणचं आहे. तुम्हाला दाखवण्याच मी अजून पुढे पुढे काय काय आहे ते. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. सर, जेवण कसं वाटलं तुम्हाला? सर, जेवण कसं वाटलं? सर, जेवण कसं वाटलं? सर?
जेवण नसतं तर आतापर्यंत झोपलो असतो मी खरंच.
मस्त होतं.
खूप छान मॅनेजमेंट यांचं आवडलं. पोटभर
ही बघा लाईन आहे. दोन वेळेस बॅग चेक होतात. दोन वेळेस बॅग चेक करून आम्ही आता पुढे चाललो आहे. आता इथं रूम बघायच्या राहायला, रात्रभर इथं राहायचं आणि पहाटे 5 वाजता, 5 ते 4च्या दरम्यान गाडी निघते. सर, जरा बोला काय काश्मीरबद्दल.
एकदम मस्त वाटतंय जम्मूमध्ये आल्यानंतर. जम्मू हवा निव्वळ फसवणूक नाहीये,
निव्वळ फसवणूक
ऊन ऊन तर बिलकुल नाहीये.
वातावरणानुसार असतं. ऊन तर भरपूर आहे. जसं काय असं वाटतं की मी एका राजस्थानच्या एका सिटीमध्ये आलोय असं वाटायला लागलंय.
राजस्थानच्या सिटीमध्ये आल्यावर वाटलं काश्मीरमध्ये येऊन.
हा, पहिल्यांदाच असं वाटायला लागलंय.
अच्छा.
लय ऊन आहे.
हां किरण सर, तुमचं काय म्हणणं?
No comments.
No comments. मित्रांनो, जे आपल्याला पिक्चरमध्ये दाखवतात काश्मीर, तसं बिलकुल नाही आहे हे. <laughs> त्याच्या अपोजिट आहे. आपल्या महाराष्ट्रात पण, अरे जम्मू काश्मीर काही असो, माझ्यासाठी एकच आहे सगळं.
जम्मूमध्ये, काश्मीरमध्ये नाहीये.
<laughs> जेवढं आपलं महाराष्ट्रात थंड आहे त्याच्यापेक्षा डबल इथं गरम आहे. म्हणून येताना जरा विचार करून या. आपलं गरम कपड्यापेक्षा थंड कपडे घेऊन या जास्त. <laughs> इथं आपल्याला रूम भेटणार आपल्याला राहायला. इथे लाईन लावायची रूमसाठी आणि ह्याच्या पाठीमागे बससाठी तिकीट भेटेल आपल्याला. बेळगामला जाण्यासाठी जे बस आपल्याला घेऊन इथून जवळ नाही, बेळगाव लांब आहे, ते जाण्यासाठी आपल्याला बसची सुविधा आहे. त्यासाठी आपल्याला ते ह्याच्या पाठीमागे तिकीट भेटेल त्याचं.
तर हे आहे भगवती निवासमधलं रूम्स. हे बघा, उत्तम व्यवस्था आहे. पूर्ण AC आहे. AC room आहे, पूर्ण AC आहे, पूर्ण AC आहे इथं. परत गाद्या देतात, एक उशी देतात. गाद्याचं किती? एका गादीचं किती? 1330 रुपये घेतले आमच्या. 11 गाद्या, 11 उशा आणि चादर 11. हे बघा, चायसाठी लाईन लागली. चाय घेण्यासाठी चाय आणि पाव भेटतो इथे. हे बघा, असे चाय आणि पाव वाटतायत. पाव गोड असतो का साधा बन पाव? अच्छा, साधाचा गोड पाव नसतो.
साधा पाव बनतो, साधा पाव.
मित्रांनो, उद्या इथे जाताना आपली बस लागणार ह्या मैदानामध्ये. सकाळी किती वाजता दादा इथे बस लागणार आपली?
तरी एक पहाटे 4 ते 5 वाजता बसेस चालू होते पहलगामला जायला वगैरे.
हां,
त्यातून सर्व आपला जो जत्था आहे ना 4 तारखेच्या परमिटचा, तो इथून सुरुवात होतील आणि इथून बस निघतील ते 280 किलोमीटर आपला पहलगाम आपला स्टे असणार.
ओके.
7 ते 8 तास लागतील.
म्हणजे आपण उद्या इथून निघायचं, तिथे मुक्काम करायचं कुठे?
येस, पहलगामच्या बेस कॅम्पला कम करणार.
पेळगामला. पेलगामला आपण मुक्काम करायचा उद्या.
येस, 4 तारखेला आपल्या 6 वाजल्यापासून आपलं चेक पॉईंट ओपन करणार आणि तिकडून आपला मेन ट्रेक चालू होतो मग.
आणि सकाळी किती वाजता चालू करायचं 4 तारखेला चालायला? ओके. आणि किती दिवस लागणार वरती पोचायला?
तरी आपला एक 4 दिवसाची यात्रा पूर्ण होते.
4 दिवस.
हां,
म्हणजे खाली उतरून 4 दिवस का वरती पोचायला?
एकूण 5 दिवस, एकूण 5 दिवस खाली 5 दिवस.
अच्छा, खाली उतरायला म्हणजे का वरती चढायला खाली उतरायला 5 दिवस.
हां, तरी आपण 2 दिवस आपण एक्स्ट्रा ठेवलेत इन केस अगदी वातावरण बिघडलं किंवा लँडस्लाईड झाली किंवा हेवी रेन झालं, त्यामुळे कधी यात्रा स्थगित केली जाते किंवा तिथेच थांबवली जाते या दृष्टीने.
हां
आता सर युट्यूबवर येईल ना?
हां हां. मित्रांनो, ही गौशाला आहे, भक्ती निवास आहे, त्याच्या बाजूलाच ही गौशाला आहे. हे बघा, चारा आहे गुरांसाठी इथे. 20 रुपये देऊन पाठी भरून घ्यायचा चारा. तर मित्रांनो, आता जे आपल्याकडे 2 बॅग होत्या त्याच्या आपण पुन्हा सॅग्रेशन केलं आपण त्या बॅगांचं. आणि आता फक्त जेवढं सामान पाहिजे तेवढंच आपण वरती घेऊन जाणार आहे, की जास्त वजन नको. किती किलोमीटरचा ट्रॅक आहे किरण साहेब? 34 किलोमीटरचा ट्रॅक आहे, त्यामुळे जास्त सामान नाही घ्यायचं आहे. मग आता सामान सॅग्रेशन करून आता आपण जेवाय चाललो आहे भंडारा. तिथून आल्यानंतर परत बॅग खाली, जी बॅग आहे काय ती लॉकरमध्ये जमा करायची आहे. घे ना, माझं चालू आहे जेवायलाच. चला तर लास्टपर्यंत राहावा मित्रांनो.
हा भक्त निवासचा नजारा. तिथे पूर्ण भजन बिजन असतात, गाणी बिणी असतात रात्रभर पूर्ण. काय बोलतोय तो? हे लंगर आहे मित्रांनो, फ्रीमध्ये असतं, प्रत्येक स्पॉटवर असतं हे लंगर. हे लोक आयोजित करतात. राईस भाजी असते, ती एक भाजी असते, चपात्या असतात. मित्रांनो, ही लाईन लागली बॅगा ठेवायला. हे बघा लॉक रूम. तर जे आपल्याला सामान वरती नाही लिहायचं तिथे हे सामान इथे लॉक रूममध्ये ठेवायचं. नंतर ज्यावेळेस पाचव्या दिवशी आपण खाली येणार इथून सामान घ्यायचं. 30 रुपये एक बॅग. रूम पण फुल झाले, त्यामुळे फुल मारामारी चालू आहे. मित्रांनो, रात्रीचे 1:15 वाजलेत आणि आता बसची लाईन लावायची. हे बघा यात्रेकरू, म्हणजे यात्रा निवासमध्ये कसं जागा पुरत नाही ना, मग ज्यांना जागा पुरत नाही ते असे बाहेर झोपतात. आणि ज्यांनी म्हणजे आपलं रजिस्ट्रेशन केलं नाही, वेळेवर आलेत एकदम तत्कालमध्ये, त्यांना अशी इथे खाली जागा असते त्यांना. हे बघा कसे आहेत सगळे.